मी तर चाललोय मुंबई तुम्हाला यावंच लागणार आहे आता आता तुम्हाला काही संकेत मिळाले का मराठ्याला की सरकारला पूर्वी फाटली कारण त्यावेळेस गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं होतं पुन्हा पुन्हा आठवण करू देतो जरा पाटील तुमची मागणी अशी म्हणे मराठा आणि कुणबी एक आहे त्यासाठी आम्हाला समिती नेमून द्या समिती नेमल्यावर आपण आधार मिळतोय का बघू आणि मग कायदा पारित करू मराठा कोण आता अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्यात आता कायदा पारित करा लागतोय मराठ्यांनी कोण बी की आता बोलायला जागा नाही गॅजेटियर तेरा महिने झाले अभ्यासाला घेतलेले तेरा महिने आणि मग आता ते पण द्यावं लागतील मग काय करायचं तर मराठ्याला तर द्यायचंच नाही आरक्षण हे पोरग तर मॅनेज होत नाही मग आता आपल्या लोक याच काढतील वेळ दिला नाही म्हणा दोन वर्ष दिला म्हणतात त्यांना बोलायला जागा नाहीये परत चार महिने तारीख झाली डिक्लेअर केलेली तिकून मुंबईकर त्यांना नाव ठेवावं लागेल मुख्यमंत्र्याला मीडिया समोर खरं सांगतो मी मुख्यमंत्र्यांना नाव ठेवावं लागेल मुंबईकर तुम्हाला जर चार महिन्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं त्यांना आडमोठा पाना होता त्यांचा त्यांनी सरळ सांगितलं होतं की आम्हाला मुंबईला यायचं नाही सव्वीस तारखेपर्यंत ऑगस्टच्या तुम्ही अंमलबजावणी करा का नाही केली त्यांच्या मागण्या आणि आता म्हणताय त्यांना गणेश उत्सव येन असं येन तसं आहे त्याच्यामुळे मुंबईकर दोष आम्हाला नाही द्यायला तर मुंबईकर दोष आता मुख्यमंत्र्याला द्यायला हे मुख्यमंत्र्यांना हाताने विनाकारण घडून आणलंय म्हणून मग आमचा काय दोष नाही आम्ही सगळे आमची चूक नाही आम्ही सगळे प्रयोग केलेत हात जोडलेत पाय जोडलेत कायदेशीर सांगितलं वेळ दिला वेळोवेळी आत्ताच तीन महिने वेळ दिलता मागितला होता त्यांनी वेळ आम्हाला की आम्ही गॅजेटं लागू करायचे आहेत मराठाकून बी एक एजे आर करायचं तीन महिन्याचा वेळ द्या आत्ताच सरकार आले पंधरा दिवस झाले आणखीन आलेलं सुरेशांना दहस आलते तवा आता बोला जागा आहे का म्हणून लोकांनी ओळखलं अरे मराठ्याला आरक्षण मिळतं हे मुद्दाम देत नाही ना आता मुंबईत चाला म्हणून मराठ्याला म्हणतो पुन्हा पुन्हा घरात झोपू नका घरात झोपलात शाप सेवा खाता लेकरा बाळाच्या जातीतून उरतात मराठ्याचे नेते सुद्धा बाहेर ते कशासाठी आले ते ऐकून घेतो आपलं आलेला पाहुण्याचं सन्मान करणं आपली जबाबदारी असते त्याला आंदोलक म्हणते आम्ही आडमुठे आहेत का नाही दिल्यावर मग आता काय करावं अंमलबजावणी जर आज झाली आम्हाला काय करायचं मुंबईला गुलाल घेऊन बोलायचं झालं तर तुम्ही नाही झाली तर उद्या सकाळी दहा वाजता अंतर्वर येऊन गर गरीब मराठी श्रीमंत मराठी कर्मचारी नोकरदार मराठी आख्या मुंबईकडं उद्या निघणार आहेत कारण आता कळून चुकलंय आणि मराठ्यांनाही संकेत सांगतो तुम्हाला निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे अशा टायमाला साथ द्या माय बापा हो। आता साथ द्या तुमच्या लेकरा बाळ्यासाठी उपाशी तपाशी राहतो झटतोय लेकराला हरू देऊ नका आणि जातीला हरून देऊ नका आता मला साथ द्या आख्ख्या मुंबईकडे निघा तुम्ही फक्त एकोणतीस ऑगस्टपर्यंत थांबान मागे या आता घरी झोपायची वेळ नाही बरं हात जोडून सांगतो लय पेरो आंदोलन आलंय यांना असं वाटलं होतं मराठीच येणार नाहीत म्हणून हे लक्षच घालत नव्हते आपल्या गरिबाच्या मागण्याकडे जेव्हा मराठ्यांनी गाड्या लावल्यात आणि जे आता दिसतंय त्यांना की लय मराठी मुंबईत येणार आहे आता पळायला लागलेत आता पळायला लागले दोन वर्ष कुठे गेल ते गणेश काळात खोडा नको शिवरायांच्या काळात हिंदू सणांमध्ये खोडा घातल्यास निपात करायचे असा अप्रत्यक्ष इशारा पाटलांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करा मला निपात मग आमचा टाका कापून आम्हाला घाला गोळ्या यायला लागलो मला तिथं घाला गोळ्या टाका मारून गरीबाचे लोक मारून टाका आणि तुम्ही राज्य करा मराठ्याला फाडा तोडा कापून टाका आणि तुम्ही राज्य करा जनता मारून गरिबाची जनता मारून सात करोड मराठे मारून टाका आणि तुम्ही मस्त राज्य करा वारे शब्दन वारे नियत म्हणजे आमचा निप्पात करायचा आणि तुम्हाला जगायचं म्हणजे तुम्हाला ते म्हणते ते मढेवरचं लोणीसुद्धा खायचं पण लोकाच्या वेदना दुःख नाही ऐकायचे तुम्ही शत्रूसारखा आमचा निपात करून टाकणार पोलिसवर लावून गोळ्या घालणार लोक मारून टाकणार ही भाषा आहे का देवेंद्र फडणवीसांची आता नाही का भाजपमधल्या मराठी शहा अनोकुळेला भाषा दिसत हा आता नाही दिसत जर आमचा निपात करू म्हणतात दांडव करू म्हणतात त्याचा अर्थ तेच होतेत कापून टाकू फडशा पाडू म्हणतात आता नाही का मराठे भाजपमधले नेते मंत्री आमदार झोपले का आता आता नाही का तुमचा मराठ्याचा शहाण्णव जागा आहोत मी तर तुमच्या लेखरासाठी झटतोय आणि मला उघड पाडायचा प्रयत्न मला आरोपीचे पिंजरे तो बा करतेत का हे मॅनेज होत नाही फुटत नाही हे इमंदारे जातीला आरक्षण मिळून देईन याला बदनाम करा याला काहीतरी उकरून आणा याला काहीतरी धमक्या द्या पोलिस बघून घेते मना काही म्हणा पण बदनाम करा मराठ्यांना फक्त एवढंच सांगतो सरकारने मला उघडपाडा ठरवलं सांगतो आणि माझी तिसरी महत्वाची गोष्ट आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या